मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे संचालक आणि मार्गदर्शक माननीय रवींद्रजी पाटील म्हणजे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व. व्यवस्थापन कौशल्य असलेला आणि कर्मचाऱ्यांना आपला असा वाटणारा माणूस म्हणजेच रवींद्रजी पाटील. सोलापुरात विविध टीव्ही वाहिन्यांचा व्यवसाय ज्यांनी आपल्या कौशल्यानं सांभाळला, मेट्रोकास्ट केबल नेटवर्कला एका विशिष्ट उंचीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या शांत आणि कल्पक नेतृत्वाचा ज्यांनी वापर केला, असं एक जिद्दी नेतृत्व म्हणजे सर्वांचे मार्गदर्शक रवींद्रजी पाटील. BRDS म्हणजे आत्ताचं मेट्रोकास्ट केबल नेटवर्क यावर येणाऱ्या अडचणी, त्यावर मात करत यशस्वीरित्या नेटवर्क चालवण्यासाठी ज्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, अशा आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक असलेल्या श्री रवींद्रजी पाटील यांचा आज वाढदिवस. लोकल चॅनल्स ते नॅशनल चॅनलपर्यंत सर्वांशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध, त्याचबरोबर सामाजिक, राजकीय आणि प्रशासकीय मित्रांचा गोतावळा अतिशय मनस्वीपणे जपणारं व्यक्तिमत्व म्हणजेच रवींद्रजी पाटील. तेव्हा आजच्या दिनी रवींद्रजी पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आपल्याला समृद्ध असं दीर्घायुष्य लाभो, हीच The News Plus परिवाराच्या वतीनं तुम्हास शुभेच्छा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus बरच काही.